आज आपण पुरणपोळी बनवतोय. मऊ लुसलुशीत पुरणपोळी बनवायची आहे. न फाटणाऱ्या, न तुटणाऱ्या आणि काठोकाठ पुरण भरून केलेल्या अशा या पुरणपोळ्या. पुरण बघा काठोकाठ गेलेलं आहे आणि तितकीच पोळी लुसलुशीत अशी झालेली आहे. टम्म फुगणारी लुसलुशीत पुरणपोळी. थंड झाल्या तरी त्या वातड होत नाहीत. का होत नाहीत तर त्यामध्ये आपण मैदा वापरत नाही. मैदा न वापरता पुरणपोळ्या बनवायच्या. मैदा वापरलं की काय होतं की पुरणपोळी थंड झाली की वातड होते. आणि गव्हाच्या पिठाच्या बनवायच्या बघा खूप छान होतात. थोड्याशा टिप्स आहेत, काही ट्रिक्स आहेत, त्या जर फॉलो केल्या तर पहिल्या प्रयत्नात प्रत्येकाला सहज जमतील अशा लुसलुशीत पुरणपोळ्या. चला तर मग बनवूया. त्या बनवण्यासाठी एक वाटी डाळ घेतलेली आहे. हरभऱ्याची डाळ आहे, घरची असल्यामुळे तुम्हाला थोडीशी पांढरी दिसत असेल. घरच्या हरभऱ्याची तीही जात्यावर केलेल्या या डाळी असतात आणि त्यामुळे थोड्याशा त्या तुम्हाला विकतची डाळ जी हरभऱ्याची आहे ती पिवळी धमक अशी दिसते, तसे या डाळी दिसत नाहीत. परंतु गावरान घरचा जो पदार्थ आहे तो घरचाच असतो आणि बरेच कडधान्य जे मी यू वापरते ना त्या घरच्या डाळीच असतात बऱ्याच. आणि ही हरभऱ्याची डाळ आहे, दोन ते तीन वेळा स्वच्छ धुवून घेते आणि एक वाटी जर डाळ असेल तर तीन वाट्या त्यामध्ये पाणी घालते आणि कुकरच्या चार शिट्ट्या करून घेते. माझ्या कुकरची शिट्टी खराब झालेली आहे, त्यामुळे थोडंसं उतू जाण्याची शक्यता असते, म्हणून थोडंसं डाळीत तेल घातलेलं आहे, पण तरीही कुकरमधून थोडंसं पाणी उतू जातं कारण माझी शिट्टी कुकरची जी आहे ती खराब झालेली आहे. आणि बऱ्याच ठिकाणी काय करतात की डाळ शिजवून घेताना हळद वापरतात, परंतु माझी मुलं हळद घातलेल्या पुरणपोळ्या खात नाहीत. प्रत्येकाच्या सवयी असतात म्हणून मी हळद घातली नाही. आणि छान अशा कुकरच्या चार शिट्ट्या करून घेणार आहे. आणि डाळीत पाणी ओतल्यानंतर तेल घातल्यामुळे डाळ छान अशी शिजते. कुकरच्या तिकडं शिट्ट्या होतात ना तोपर्यंत इथं आपल्याला पीठ भिजवून घ्यायचं आहे. एक वाटी हरभऱ्याची डाळ असेल तर चार वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. कणकेचं आणि पुरण पुरणाचं जे प्रमाण आहे अगदी अचूक आहे मैत्रिणींनो. ज्या वाटीच्या मापाने डाळ घेतल्या त्याच वाटीच्या मापाने गव्हाचं पीठ घ्यायचं. आणि एक वाटी मी जे डाळ डाळी घेतलेली होती, म्हणजे मोठी थोडीशी वाटी होती, त्या वाटीमध्ये साधारणतः बारा ते तेरा पुरणपोळ्या सहज होतात. आता मी ज्या भरपूर पुरण घालून केलेल्या ज्या पोळ्या असतात त्या बारा तेरा तर होतात. तुम्हाला जर आवडत असेल तर या हे जे गव्हाचं पीठ आहे ते भिजवून घेत असताना थोडीशी हळद टाकू शकता, परंतु हळद मी टाकत नाही. हळदीमुळे पुरणपोळीला रंग खूप छान असा सुरेख येतो, परंतु मुलांना त्याची चव कळते म्हणून मी शक्यतो म्हणजे हळद टाकत नाही. चवीनुसार मीठ घातलं, यामध्ये तेल घालायची गरज नाही. पीठ भिजवून घेत असताना थोडं थोडं पाणी घालून चपातीसाठी जसं पीठ भिजवून घेतो तसं भिजवून घ्यायचं. आणखी पीठ भिजवून घेत असताना तुम्हाला ट्रिक सांगते, हे हात हाताला ना पीठ असं चिकटतं आणि थोडंसं हाताला पीठ चिकटलं की आपल्याला कसं होतं की पीठ भिजवायलाच नको वाटतं, पण त्यासाठी ट्रिक सांगते. असं कोरडं पीठ घ्यायचं, हातावरती चोळायचं, हाताला जे चिकटलेलं पीठ आहे ते सर्व अशा पद्धतीने निघतं बघा, पटकन निघतं. आणि अशा पद्धतीने पीठ भिजवताना हे ट्रिक नक्की वापरा.
थोडंसं पीठ लावून अशा पद्धतीने परातीभोवती असं फिरवून घेतलं की परात पण छान अशी स्वच्छ होते, म्हणजे जे पीठ चिकटले ते निघतं. आणि नंतर थोडासा पाण्याचा हात घेऊन याचा गोळा बनवून घेते आणि हे आपल्याला साधारणतः पंधरा ते वीस मिनिटासाठी पीठ जे भिजवलेलं आहे ते झाकून ठेवायचं आहे. पुरणपोळीचा स्वयंपाक म्हटलं की भांड्याचा जास्त पसारा पडतो, म्हणून जे पाण्यासाठी पातेलं घेतलेलं तेच यावरती झाकून ठेवते बघा. आणि पंधरा वीस मिनिटासाठी हे साईडला ठेवते. पंधरा वीस मिनिटानंतर आपल्याला हे जे पुरणपोळीसाठी सैलसर पीठ आपल्याला करून घ्यायचं आहे. थोडासा पाण्याचा हात घ्यायचा आणि अशा पद्धतीने दोन्ही हाताने आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ सैलसर बनवण्यासाठी आणि जेवढं तुम्ही सैलसर बनवाल ना तेवढी तुमची पुरणपोळी अगदी लुसलुशीत होते. हे बघा, हे साधारणतः मी पाच मिनटं तर पीठ छान असं एकजीव करून घेतलेलं आहे. दोन्ही हाताने छान असं मळून घेतलेलं आहे. पुरणपोळीचं पीठ भिजवत असताना ही ट्रिक नक्की वापरा, तुम्ही बनवलेल्या पुरणपोळी अगदी लुसलुशीत अशा होतील. आणि छान सैलसर करून झालं की हाताला थोडंसं तेल लावायचं, कणकेला थोडंसं तेल लावायचं आणि पुरणपोळीसाठीची लागणारे जी कणिक आहे म्हणजे पीठ आहे ते आपलं तयार आहे बघा. तेल लावलं, एकजीव केला आणि हे बघा किती सैलसर अशी झालेली आहे. अशा सैलसर पिठाच्या आपल्याला पुरणपोळ्या बनवायच्या आहेत. बऱ्याच व्हिडिओमध्ये दाखवलेलं असतं की कणिक अशी पूर्णपणे तुम्हाला तिंबून दाखवतात, परंतु त्यामध्ये मैदा वापरलेला असतो, मी खात्रीने सांगते. गव्हाचं पीठ आहे ते असं ज्यावेळी तिंबतो त्यावेळी ते तुटणारच आहे, ज्यावेळी मैदा वापरतात त्यावेळी ते तुटत नाही. कुकर थंड झालेला आहे आणि येळवणी जी आहे ती साईडला काढलेला आहे. आणि आता बघा मी पुरण करून घेणार आहे. एक वाटी जर तुम्ही डाळ शिजवण्यासाठी घेतली असेल तर त्यासाठी पाऊण वाटी गूळ वापरायचा. एक वाटीसाठी एक वाटी घालू शकता, परंतु जास्तच गोड पोळ्या होतात म्हणून एकसाठी पा एक वाटी हरभऱ्याच्या डाळीसाठी पाऊण वाटी मी गूळ घातलेला आहे. आणि त्यामध्ये मग वेलची पूड थोडीशी घाला, बडीशेपची पूड थोडीशी घाला, सुंठ पावडर थोडीशी घाला, चवीनुसार मीठ घाला आणि पुरण छान असं शिजवून घ्या. पुरण शिजलं कसं ओळखायचं त्यासाठीची एक गावाकडे वापरतात ही ट्रिक आहे बघा. पुरण शिजलं हे कसं ओळखायचं तर असा चमचा जो आहे तो त्या पुरणामध्ये उभा करतात आणि तो चमचा व्यवस्थित उभा राहिला की पुरण शिजलं असं म्हणतात. आणि पुरण शिजलं की गॅस बंद करायचा आणि थंड होण्यासाठी ठेवायचं. थोडंसं थंड झालं, हलकंसं गरम आहे तोपर्यंतच पुरण वाटून घ्यायचं आहे बघा. आणि पुरण छान आपलं शिजलेलं आहे. आता हे पुरणाच्या चाळीवरती ठेवून एखादा ग्लास किंवा एखादा फुलपात्र आहे त्याने हे छान असं रगडून घ्यायचं किंवा चमच्याने आणि पुरण बनवून घ्यायचं आहे बघा. गरम आहे तोपर्यंतच बनवून घ्यायचं, म्हणजे छान असं पुरण पटकन आपल्याला या जाळीतून पाडता येतं.
पुरण बनवून घेतलेलं आहे, परंतु संपूर्ण व्हिडिओ तुमच्यासोबत नाही शेअर केला, थोडासा डिलीट केलेला आहे बघा. पुरण तयार आहे, गव्हाचं पीठ छान असं भिजलेलं आहे. चला तर पुरणपोळी बनवूया. आता त्यासाठी चपातीसाठी जेवढं पीठ घेतो त्यापेक्षा थोडंसं लहान आकारामध्ये घ्यायचं आणि भरपूर असं मोदकासारखं आपल्याला सारण मोदकाचं जसं भरून घेतो तसं पुरण भरून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने पारी करायची आणि भरपूर त्यामध्ये पुरण भरून घ्यायचं आहे. अलगद पसरून घ्यायचं छान असं आणि कडा एकत्रित करून छान असा हा गोळा बंद करून घ्यायचा, म्हणजे पुरण कुठूनही बाहेर येत नाही. आणि कणकेचा जास्तीचा भाग जर राहिला तर तो काढून घ्यायचा. दोन्ही बाजूने छान असं पीठ लावायचं, थोडंसं पसरायचं म्हणजे पुरण सर्व बाजूने एकसारखं पसरलं जाईल. आणि हळूवार असं हलक्या हाताने लाटून घ्यायचं. पुरणपोळी लाटत असताना हलक्या हाताने हळूवारपणेच ही लाटून घ्यायची, कारण तुम्ही जर जोर लावून जर ती लाटली तर पुरण पुरणपोळी फाटेल किंवा पुरण तर बाहेर येणार. असं हलक्या हाताने हळूवारपणे एकसारखी मध्यभागापासून कडेपर्यंत पसरून घ्यायची, म्हणजे पुरण सर्व भागामध्ये पसरतं आणि कडेपर्यंत छान असं पसरलं की पुरणपोळी टम्म अशी फुगते आणि लुसलुशीत होते. कडा एकसारख्या घ्यायच्या आणि आपण ज्यावेळी पुरणपोळी उचलतो त्यावेळी लक्षात येतं की कुठल्या बाजूला पुरणपोळी थोडीशी मोठी झाली किंवा जाड राहिली. गॅसवरती तवा ठेवला, तो पण छान तापला की पुरणपोळी त्यामध्ये टाकून घ्यायची आणि एका बाजूला थोडीशी भाजली की बाजू पलटून घ्यायची. वरून थोडंसं तूप लावा किंवा तेल लावा. छान अशी पुरणपोळी दोन्ही बाजूंनी भाजून घ्यायची. आणि एक सांगू का मैत्रिणींनो, पुरणपोळी सारखी अलटीपलटी करायची नाही. तसं जरी केलं तर पुरणपोळ्या ज्या आहेत त्या वातड होतात. आता एक बाजू मी पलटून घेतली आणि ज्यावेळी टम्म फुगेल त्यावेळेस त्याची बाजू पलटायची, सारखी पुरणपोळीची बाजू पलटायची नाही. आणि हे बघा, छान अशी पुरणपोळी टम्म फुगलेली आहे. हळूवार अशी अलगद त्याची बाजू पलटायची. बघा किती छान अशी खरपूस भाजलेली आहे. कुठून तर हवा गेली तर थोडंसं तुम्हाला ती पुरणपोळी कसं पटकन असं टम्म फुगल्यासारखी दिसत नाही, परंतु ही पुरणपोळी छान अशी टम्म फुगलेली आहे बघा. या पद्धतीने पुरणपोळ्या जर बनवल्या ना तर छान मऊ लुसलुशीत होतात बघा मैत्रिणी. सर्व पिठाच्या अशाच पद्धतीने बनवून घ्यायच्या. दोन्ही बाजूनी पुरणपोळी भाजली की एका प्लेटमध्ये काढून घ्यायची आहे बघा. आणि मला कसं मुलांना गरम गरम पुरणपोळी खायला द्यायची होती म्हणून म्हटलं एकच तुम्हाला मी दाखवते की पुरण बघा भरपूर आपण घातले आणि काटोकाट असं पुरण पसरलेलं आहे. या पुरणपोळ्या संपूर्ण दिवस मऊ लुसलुशीत राहतात.